तुम्हाला जर खूप पाणीपुरी आवडत असेल ना तर हा व्हिडिओ अगदी तुम्ही शेवटपर्यंत डिटेलमध्ये पहा, कारण की एवढी पाणीपुरीची डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला पहिल्यांदाच पाहायला मिळणार. तुम्ही या पुरीचं क्रिस्प पाहू शकता, किती छान असं क्रिस्पीपणा आलेला आहे, अगदी विकतच्यासारखी वाटते ना. आणि त्याचबरोबर या पाणीपुरीसाठी आपण पुऱ्या किती छान अशा टम्म फुगलेल्या आहे, यासाठी काही सिक्रेट महत्त्वाचे इतक्या काही टिप्स आहे ना ज्या तुम्हाला आज नव्याने माहीत होणार आहे. त्यासोबत आपण जी बनवलेली मिठी चटणी आहे आणि पुदिना चटणी आहे ना, त्यांची जी चव आहे ना ती अगदी विकतच्यासारखी मिळणार आहे. त्यामुळे पाणीपुरी तुम्हाला विकतच्यासारखी पाणीपुरी अगदी घरच्या घरी बनवून तिचा आस्वाद घेता यावा यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे. याशिवाय आपण यासोबत आलू मसाला बनवलेला आहे आणि ही मिठी चटणी आहे ना ती तुम्हाला किती दिवस कशा पद्धतीने स्टोअर करता येईल यासाठीचे देखील टिप्स सांगणार आहे आणि पुदिन्याच्या चटणीचा रंग टिकवण्यासाठी देखील टिप्स सांगणार आहे. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत. सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आत्तापर्यंत मी बनवलेल्या सर्व रेसिपीमधील सर्वात आवडती माझी ही रेसिपी आहे, ती म्हणजे अगदी परफेक्ट विकतच्यासारखी पाणीपुरी. आज आपण खूप साऱ्या टिप्स शिकणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी आपण रवा घेतलेला आहे. या ठिकाणी रवा तुम्ही बारीक घ्या, जाड घ्या असं काही नाही, कोणताही घ्या. त्यानंतर या ठिकाणी 2 चमचे मैदा घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ, त्यानंतर अगदी पाव चमचे एवढा पापड खार घेतलेला आहे, ज्यामुळे आपल्या पुरीचं स्ट्रेक्चर आहे ना ते खूप छान असं येणार आहे. सर्व जिन्नस कोरड्या मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर अगदी कडकडीत गरम केलेलं अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता मी घेतलेला जो रवा आहे ना तो खूप बारीक असा आहे, 0 नंबरचा रवा आहे, त्यामुळे अर्धी वाटीला 1 चमचा पाणी मी कमी घेतलेला आहे. परंतु तुमचा जर रवा थोडासा जाड असेल ना तर तुम्ही 1 ते 2 चमचे पाणी जास्तीचं थोडंसं गरम करून ठेवा. अगदीच आवश्यकता वाटल्यास वापरा, अगोदरच टाकू नका. त्यानंतर अशा पद्धतीने गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करायचं. त्यानंतर हाताच्या साहाय्याने अगदी छान असं आपण हे कणिक मळून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आजची जी रेसिपी आहे ना, मी सकाळी 6 वाजता रेसिपीसाठी लागलेली आहे आणि मला अगदी 9 वाजेपर्यंत ही पाणीपुरी अगदी रेडी ठेवायची आहे. त्यानंतर आपण ओल्या कापडाने छान अशी कणिक झाकून ठेवू. तोपर्यंत आपण पुदिना चटणी करण्यासाठी 2 वाटी पुदिना, 1 वाटी कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अद्रक घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी चिंच भिजवून ठेवलेली होती, ती चिंच घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी चाट मसाला केलेला आहे, तो टाकलेला आहे. आता हा मी घरच्या घरी तयार केलेला आहे, तो कसा तयार करायची ते डिटेलमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. त्यानंतर खूप सारा आईस टाकलेला आहे. सुरुवातीला एकदा आईस टाकला होता, मिक्सरला छान असं फिरवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मी आईस टाकलेला आहे. पाणी टाकून छान अशी ही चटणी वाटून घेतली.
आता या चटणीचा हिरवा रंग टिकवून ठेवण्यासाठी त्यामध्ये मिक्सरला दळून घेत असताना, फिरवून घेत असताना त्यामध्ये जास्त उष्णता तयार होऊन देऊ नका. त्यामध्ये हीट तयार झाली की चटणीचा रंग बदलतो. आईस क्यूबचा वापर करा. आपली पुदिना चटणी तयार आहे. टेस्ट करून त्यानुसार तुम्ही थोडंसं प्रमाण त्यामध्ये कमी अधिक करू शकता. त्यानंतर मिठी चटणी तयार करूया. त्यासाठी या ठिकाणी आपण खजूर घेतलेली आहे. 1 तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातली होती. त्याची जी वरील देठाकडील बाजू आहे ती काढून घेतली होती, त्यामधील बिया काढून घेतल्या होत्या, त्यानंतर भिजत घातली. त्यानंतर मिक्सरला छान असा आपण त्याचा पल्प तयार करून घेतला, तो बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर या ठिकाणी चिंच घेतलेली होती. चिंच आपण भिजत घालण्यासाठी ठेवलेली होती. आता या ठिकाणी चिंच जर तुम्ही 1 वाटी घेतली तर 2 ते 1.5 वाटी तुम्हाला खजूर घ्यायची आहे. चिंच तुमची किती आंबट गोड आहे त्यानुसार तुम्हाला हे प्रमाण कमी अधिक करायचं आहे. त्यानंतर जर चटणी पूर्णपणे तयार झाल्यानंतर तुम्ही त्याची टेस्ट करून त्यानुसार तुम्ही त्यामध्ये प्रमाण थोडंसं मिठाचं वगैरे सर्व तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर या चटणीसाठी मी सांगितलेलं प्रत्येक साहित्य प्रमाण अगदी डिटेलमध्ये आणि परफेक्ट वापरलेलं आहे, त्यामुळे तुमची जी चटणीची चव आहे ना ती अगदी परफेक्टच तयार होणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाण्याचा वापर करून छान असा हा दोन्हीही पल्प या ठिकाणी बारीक छिद्र असलेल्या गाळणीने गाळून घ्यायचा. पल्प दोन्हीही व्यवस्थित असा गाळून घ्या. त्यानंतर यामध्ये पाण्याचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही खूप जास्त वापरू शकता, कारण आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची आहे आणि शिजवून आपल्याला ती घट्टच करून घ्यायची आहे, त्यामुळे पाणी तुम्ही कितीही जास्त वापरलं तरीही चालणार आहे. आता पाणी टाकून छान असा दोन्हीही पल्प आपण गाळून घेतलेला आहे. त्यानंतर गूळ घेताना या ठिकाणी तुम्ही म्हणशाल की किसून घेतला नाही किंवा ठेचून घेतला नाही, कारण आपली ही चटणी अर्ध्या तासासाठी आपण गॅसवर ठेवणार आहोत, तेवढ्या वेळात तो गूळ वितळणारच आहे. 1 चमचा या ठिकाणी लाल मिर्च पावडर, त्यानंतर काळी मिरी पावडर, त्यानंतर आपण चाट मसाला, त्याचबरोबर काळं मीठ टाकलेलं आहे, त्याचबरोबर रोजच्या वापरातील जे मीठ असतं ते देखील टाकलेलं आहे आणि जिरेपूड आपण टाकणार आहोत, परंतु माझी ती तयार नाही आहे. मी ही चटणी आपण शिजवण्यासाठी ठेवणार आहोत तोपर्यंत जिरेपूड तयार करून घेणार आहे. आता मी सांगितलेले ज्या सर्व जिन्नस आहे ना त्यामध्ये टाकलेले आहे. आता काळी मिरी पूड जी आहे ना तिचं प्रमाण देखील तुम्ही ही चटणी पूर्ण तयार केल्यानंतर थोडं तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक देखील करू शकता. एक चमचाला थोडीशी कमी या ठिकाणी जिरेपूड, जिरे भाजून घेतले, त्यानंतर त्याची पूड तयार करून घेतली आणि ती टाकलेली आहे. 15 मिनटं झालेली आहे. चटणीचा रंग खूप छान असा बदललेला आहे. त्याचबरोबर आपण लाल मिर्च पावडर जी टाकली आहे ना ती कलरची टाकली आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली, त्यामुळे चटणीला आणखीन छान असा रंग येणार आहे. त्यानंतर 25 मिनटं झालेली आहे. चटणी छान अशी आपली या ठिकाणी बनवून तयार झाली. आता ही चटणी थंड झाल्यानंतर आणखीनच जास्त घट्टसर होणार आहे. त्यानंतर आपली ही चिंचेची चटणी देखील तयार झालेली आहे. आलू मसाला करण्यासाठी 2 बटाटे छान असे उकडून घेतलेले होते. हाताच्या साहाय्याने छान अशी मॅश करायची, जास्त ही बारीक करण्याची गरज नाही, हलकीशी ठोसर ठेवली तरी चालेल. चाट मसाला टाकायचा, काळं मीठ टाकायचं, थोडंसं आपलं रोजच्या वापरातील मीठ टाकायचं आणि पुदिन्याची जी चटणी केली ना ती चटणी टाकायची.
चटणीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही अधिक करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, सर्व जिन्नस मिक्स करायचे. आता पाणीपुरी तयार करत असताना सर्व तीनही चटणी तयार करत असताना मी सांगितलं की टेस्ट करायची, कारण प्रत्येकाला कोणाला मिठा पाणी जास्त आवडतं, जास्त गोड आवडतं किंवा पुदिना चटणी काहींना जास्त तिखट आवडते, त्यामुळे चटणी तयार झाल्यानंतर टेस्ट करून पहा. आवडीप्रमाणे त्यामधील थोडंसं प्रमाण तुम्ही अधिक साहित्य प्रमाण कमी अधिक करू शकता. कणिक छान अशी भिजलेली आहे. त्यानंतर जेवढी जास्त मळून घेता येईल ना तेवढी जास्त मी मळून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने अगदी लहान लहान साईजचे बॉल्स तयार करून घ्यायचे. हे पहा. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे पाणीपुरीसाठीची जी कणिक आहे ना ती तुम्हाला ओल्या कापडाने झाकून ठेवायची. ओल्या रुमाल करायचा, त्यानंतर त्याने झाकून ठेवायची. त्यानंतर जे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत ते देखील आपल्याला झाकूनच ठेवायचे आहे, कुठेही आपल्याला त्याला हवेशी संपर्क येऊन द्यायचा नाही. त्यानंतर अशा पद्धतीने हलकीशी दाबायची आणि पाणीपुरी लाटताना आपल्याला एकाच बाजूने लाटायची, दोन्ही बाजूने लाटू नका. छान अशी पातळ पाणीपुरी लाटून घ्या. त्याचबरोबर रव्याची जी पाणीपुरी आहे ना ती पाणीपुरी आपल्याला लगेचच तळून घ्यायची आहे, त्यामुळे जास्त पुऱ्या मी एकाच वेळेस लाटलेल्या आहे. अगदी 15-16च्या दरम्यान एवढ्या पुऱ्या लाटलेल्या आहे. पुऱ्या लाटल्यानंतर देखील त्या झाकूनच ठेवायच्या. त्याचबरोबर तेल तापण्यासाठी घेण्यासाठी थोडीशी कढईमध्ये जास्त तेल वापरू नका, अर्धीच कढई होईल एवढं तेल टाका. अर्धी कढई आपल्याला रिकामी ठेवायची आहे. त्यानंतर तेल तापल्यानंतर त्यामध्ये एक छोटासा बॉल्स टाका. तो तेलात सोडल्यानंतर लगेच वरती आला की समजून घ्यायचं आपलं तेल परफेक्ट गरम आहे. त्यानंतर पुरी सोडल्यानंतर अशा पद्धतीने एकाच बाजूने तळायची. त्यानंतर दुसऱ्या बाजूने तळताना अशा पद्धतीने झारीच्या साहाय्याने त्यावर तेल टाकून ती पुरी तळून घ्यायची. त्याचबरोबर पुरी तळताना जास्तही कडकडीत तेल ठेवू नका, नाहीतर पुरी छान अशी फुगलेली असेल परंतु नंतर ती लूज पडू शकते. यासाठी हे पहा, हलकीशी क्रिस्प व्हावी यासाठी तळताना देखील तुम्हाला काही गोष्टींचा लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण तळताना देखील तेलाचं टेम्परेचर खूप जास्तही कडकडीत नको आहे किंवा खूप थंडही नको आहे. खूप जास्त तेल कोमट असेल ना तर पुरी पाहिजे तेवढी तेलामध्ये फुगणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने छान अशा क्रिस्पी आपण पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. आणि अगदी आजपर्यंत कोणीही न सांगितलेली टिप्स जर म्हणाल ना तर तुमच्या जर पुऱ्या तळल्यानंतर तुम्हाला वाटतंय की तळताना आपण व्यवस्थित अशा तळलेल्या होत्या, छान अशा टम्मही फुगलेल्या आहे, परंतु थंड झाल्यानंतर त्या जर थोड्याशा लूज पडलेल्या जर तुम्हाला वाटत असतील ना तर पुन्हा एकदा कडकडीत तेल गरम करायचं आणि अगदी 1 मिनिटासाठी तेलामध्ये त्या पुऱ्या पुन्हा एकदा आपण छान अशा क्रिस्पी करायच्या. अशा डबल तळल्यामुळे देखील तयार झालेली पुरी अगदी छान अशी क्रिस्पी तयार होते. त्यामुळे तुमची पुरी ही चुकणार नाही. तुम्हाला जर वाटलं की आपली पुरी तळल्यानंतर तर छान अशी फुगलेली आहे परंतु ती तर लूज पडलेली आहे, तर तसं जर झालं तर तुम्ही ती पुरी अगदी कडकडीत तेलात डबल तळून घ्या. ही सिक्रेट टिप्स आहे, ती तुम्हाला कोणीही सांगणार नाही.
त्याचबरोबर या पुऱ्या तळल्यानंतर हलक्याशा थंड केल्यानंतर तुम्हाला लगेच त्या हवाबंद पिशवीमध्ये ठेवायच्या आहे, कॅरीबॅगमध्ये ठेवा, जेणेकरून त्या लूज पडणार नाही. या ठिकाणी मिठी चटणी तयार आहे, पुदिना चटणी तयार आहे, आलू मसाला देखील आपला तयार आहे आणि आपल्या पुऱ्या देखील छान अशा तळून तयार झाल्या. आता मी साधारणतः 15 ते 16 सर्व पुऱ्या तुम्हाला तळून दाखवलेल्या आहे. प्रत्येक पुरी छान अशी टम्म फुगलेली आहे आणि किती क्रिस्पी झाली हे तुम्हाला हे व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे. पुन्हा एकदा दाखवते आणि तुम्ही पाहू शकता छान अशी आपली ही पुरी तयार झाली आहे. गरमागरम आपण ही पुरी तळून तयार झाली आहे, सर्व चटण्या तयार आहे. आपण या पुऱ्या छान अशा सर्व करू. अगदी परफेक्ट रेसिपी डिटेलमध्ये मी सांगितलेली आहे. याशिवाय तुम्हाला जर पाणीपुरी बनवत असताना काही शंका वाटल्या तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि या रेसिपीला देखील 1 मिलियन व्ह्यूज नक्कीच मिळतील अशी आशा करते. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या स्ट्रीट स्टाईल रेसिपीज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्या सर्व रेसिपीज मी लवकरात लवकर पाठवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि छान अशी आपण ही पाणीपुरी सर्व करत आहोत. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सर्व रेसिपीज पाहण्यासाठी यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब कसं करायचं हे मी या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलंच आहे. सांगत असताना कोणत्या टिप्स तुम्हाला माझ्या रेसिपीतून नव्याने शिकायला मिळाल्या हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, छान अशी पाणीपुरी या ठिकाणी बनवून तयार झाली आणि अगदी माझ्या आवडीची ही पाणीपुरी पाहता क्षणी मला ती खूप खावीशी वाटली, त्यामुळे मी 2 पुऱ्या अगोदर खाऊन घेतल्या. त्यानंतर तुम्हाला दाखवलेलं आहे की पाणीपुरी किती क्रिस्पी झालेली आहे. इथून पुढे तर मी ठेल्यावर अजिबातही पाणीपुरी खायला जाणार नाही. मिठा पाणी देखील जास्त तयार करून ठेवलेलं आहे. मिठी चटणी आपण एकदा तयार करून ती फ्रीजमध्ये 8 दिवस आणि फ्रीजरमध्ये महिनाभर टिकवू शकतो. अगदी छान सर्व टिप्स सांगितलेले आहे. पाणीपुरी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.